शेती संकटात असताना solapur जिल्ह्यातील मनीषा भांगे या महिलेने तीन गुंठ्यात तब्बल पंच्याहत्तर पिके घेण्याचा अभिनव प्रयोग केलाय. यामध्ये पालेभाज्या, फळझाडे, फुलझाडे आहेत. तीन गुंठ्यातील शेतीतून त्यांनी आपल्या कुटुंबाची पालेभाज्या, फळभाज्याची गरज पूर्ण केली आहे. सोबतच आर्थिक उन्नतीसाठी नगदी पिके देखील घेतली आहेत.
पूर्वीच्या काळी पारंपरिक पद्धतीने नैसर्गिक शेती केली जात होती. त्या शेतीचं आजच्या आधुनिक यु युगात अत्यंत असं महत्त्व आहे. हीच शेती आपल्या solapur जिल्ह्यातील मनीषाताई भांगे या महिलेने जवळपास तीन गुंठ्यात पंच्याहत्तर पिकाची लागवड करून त्यांनी ही शेती विकसित केलेली आहे. ही शेती नेमकी कशी केली जाते या संदर्भाने आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत.
बारा वर्षे झाले आम्ही सेंद्रिय शेती करीत आहे. तरी आपलं वांग वांगं आहे, बटाटा आहे, फुलवर आहे, कोबी आहे, लसूण आहे, कांदा आहे, वांगा आहे आणि म्हणलं तर येलवर्गी कारल्याची वेल आहेत आणि म्हणलं तर घेवडा आहे, पावटा आहे, वाटाणा आहे आणि हिरवी मिरची आहे. आणि पुन्हा आम्ही घरच्या घरीच आलं पण लावतो, बटाटं पण लावतो, तांबाटी, चिरी तांबाटी, आपली साधी तांबाटी, वेगवेगळ्या प्रकारची वांगी आणि म्हणलं तर पालेभाजी, पालक, शापू, चुका, मेथी, काय सर्व प जेवढ्या आपण पिकवतो श बाजारातून आणतो एवढ्या स सर्व वस्तू म्हणजे मा भाजीपाले आम्ही घरच्या घरीच पिकवतो. राजगिरा आहे, पुन्हा फळझाडे म्हणलं तर लाल पेरू आहे आणि जांभूळ आहे, नारळ आहेत आणि गळलिंबू आहे, पुन्हा साधं लिंबू आहे आणि आंब्याचे वेगळे वेगळे प्रकारचे दहा पंधरा झाडं आहेत आमच्याकडे. पुन्हा अंजीर आहे, जांभळं वेगळ्या प्रकारचे आहेत आणि अंज अंजीर आहेत आणि पुन्हा फुलाची झाडे गुलाब आहेत, शेवंती आहे, जाईजुई आहे, मोगरा आहे, सर्व प्रकारची फुले बी देवासाठी लागतात मला. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशी पण आहेत. त्या चार प्रकारच्या तुळशी आहेत आमच्याकडे. वृंदावन एक आहे, पुन्हा काशी तुळस एक आहे, रामतुळस आहे, कृष्ण तुळस आहे. फ फळे फुले सगळ्या आपल्या घरच्या कुटुंबासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत. म्हणून आम्ही माझी मी स्वतः सगळं करते. म्हणजे एकदम स्वच्छ ठेवणं, जीवामृत करणं, गांडूळ खत हे सर्व काय घालणं, शेतीला नेहमी नेहमी खुरपणं कोळपणं मी स्वतः सगळं करते. पुन्हा काय आपल्याला पाहिजे ती स्वतःच मी आ आ करीत असते. मजूर लावून जास्त शेती परवडत नाही, त्याच्यामुळं आमची आम्ही स्वतःच माझी मी स्वतः घरी न रातना दिवस सारखं म्हणजे लई मेहनत घेते का शेतीची. आणि शेतीची मेहनत घेतली तरच आहे शेती, नाही तर काय सगळ्यात मग काहीच येत नाही. आणि मग आपण येत नाही म्हणून ओरडत बसायचं बसायचं आणि आराम घ्यायचं गरजच नाही. आपल्याला ही जीवन देवाने एवढं अनमोल जीवन कशासाठी दिलेलं आहे की तुम्ही कष्ट करा, त्यातून तुम्हाला काय पाहिजे ते देव देतो. नुसतं बसून काय सुद्धा फायदा होत नाही, उलट नसलेला आजार लागतो. त्याच्यासाठी प्रत्येकाने थोडं तरी आबदलं पाहिजे, शेती केली पाहिजे किंवा आपल्या बांगल्याच्या कडेने होईना पण आबदत राहिलं पाहिजे. तरीसुद्धा पाणी त्याची मेहनत केली का सर्व काय ठीक चांगलं येतं. येत नाही म्हणून असं हातपाय गाळून बसायचं नाही, सारखं करीत राहिलं तर त्याला देव यश यश मिळतंच आणि फायदा होतोच. म्हणून नेहमी माणसाने काय ना काय धडपडत राहिलं पाहिजे. आणि टी व्ही बघणं, मोबाईल बघणं ह्याच्यापासून थोडं दूर राहिलं पाहिजे, नाहीतर त्याच्यापासून नसलेले आजार, नसलेले रोग लवकरच शंभर वर्ष जगण्यापेक्षा पन्नास वर्षातच जावं लागतं आहे. आपल्या मुलाबाळांना पण संस्कार चांगलं लाग लागत नाही ते तसं आपण काय बी बोलत. आपण स्वतः जर सुरुवात केली तरच लहान मुलांनासुद्धा तीच आपण जे करतो तीच मुलं पण करतात, त्यांच्या डोक्यात लगेच रुजतं. त्याच्यामुळं लहानपणीच लो आपल्या मुलांना असलं वाईट काय दिसता कामा नये. काय आपली आईसारखी मोबाईल बघते म्हणून आपले लेकरं बी मग तेच बघत बसणार, टी व्ही बघते टी व्हीच बघत बसणार. आईनं स्व शेतात काम केलं काहीतरी आबदलं तर ते लेकरांना सुद्धा तिची आवड लागते. म्हणून माझं म्हणणं आहे की सर्वच महिलांनी किंवा माणसांनी, मुलांनी, सगळ्यांनी असं सुधारणा केली तरच आहे नाही जीवन, नाहीतर काही जीवन आलं काय चार दिवसातच गेलं काय, त्याचा काहीच फायदा होणार नाही. म्हणून माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही करीत राहा, काहीतरी धडपडत राहा, काहीतरी करीत राहा. तुम्ही चोवीस तासातनं निदान दोन तास तरी केलं तरी पुरे होतं आहे तेवढं. आमच्याकडे काय पाहिजे ते आहेच, म्हणजे पंच्याहत्तर पिके आहेत आमच्याकडे. मग आता जर ती स सर्व जर एका पेन घेऊन असं मांडलं तर ती एकदम तेवढी त्याच्यापेक्षा पण जास्तच भरतील. कारण रामफळाची झाडं आहे, चिंचाची झाडं आहे ती, आणि म्हणलं तर कडीपत्त्याची झाडं आहे ती, कशाची पाहिजे त्याची झाडं आहेत माझ्याकडे. पण मी स्वतः सारखे आ करीत राहते, अबदत राहते, अबदत राहिलं पाहिजे. आराम हे हराम आहे, म्हणून माणसाने नेहमी कष्टात जेवढे वेळ घालचाल तेवढं त्यात खुशी मिळेल.
तीन गुंठ्यात पंच्याहत्तर पिके हा शेती प्रयोग जो आहे तो मूळ प्रयोगचा हेतू आहे की आपल्या घराला लागणारं सगळं. आपण शेतकरी आहोत, शेतकऱ्याला बळीराजा म्हणतात. बळीचं राज्य म्हणजे काय तर सगळं आनंदी आनंद असणं, आणि त्यासाठी मग आपलं शरीर, आपलं घर आणि आपलं कुटुंब हे चांगलं असलं पाहिजे. त्याच्यातूनच मग आम्ही शेतकरी म्हणून आपल्या कुटुंबाला जे जे लागतंय आणि जे जे आपण पिकवू शकतो ते सगळं पिकवतोय. त्याच्यातून ह्या तीन गुंठ्याचा शेती प्रयोग आम्ही तयार केलेला आहे. दोन हजार दहापासून आम्ही हे झाडं लावत गेलो. आजच्या तारखेमध्ये तीन गुंठ्यामध्ये पंच्याहत्तर प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये सतरा प्रकारची फळझाडं आहेत, जवळपास वीस प्रकारची फुलझाडं आहेत, तेवीस चोवीस प्रकारचा भाजीपाला आम्ही वर्षभराच्या चक्रामध्ये घेतो. तीन गुंठा शेती प्रयोगाचे साधारणपणे दोन भाग आहेत. एक आहे भाजीपाल्याचा. एक गुंठ्यामध्ये आम्ही साधारणपणे सात वाफे करतो. त्या सात वाफ्यांमध्ये आलटून पालटून त्या त्या सीझननुसार भाजीपाला लावला जातो. आणि राहिलेले जो दोन गुंठा आहे त्याच्यामध्ये दहा दहा फुटावरती फळझाडांची एक लाईन, या पद्धतीने चार लाईन आम्ही केलेल्या आहेत. एका लाईनला काही झाडं पाच फुटावर लावलेत, काही झाडं दहा फुटावर लावलेली आहेत. जे मोठी पसरणारे ती दहा दहा फुटावर लावलेत आणि जे छोटे आहेत अंजिरासारखी तर ते पाच पाच फुटावर लावलेले आहेत. साधारणपणे तीन गुंठ्यामध्ये बेचाळीस झाडं बसलेली आहेत अंतराच्या ह्याच्यानुसार. आणि सूर्यप्रकाश जिथपर्यंत पोचतो तिथं काही ना काही वनस्पती उगवू शकते, ह्याच्यावरती आमचा विश्वास आहे. कारण शे शेती हे आमचा मूळ व्यवसाय आहे. त्यामुळे सूर्यप्रकाशाची ताकद ओळखून आम्ही जिथेही जागा दिसते तिथं सूर्यप्रकाश येतो तिथं मग फुल लाव, वेल लाव, औषधी वनस्पती लाव असं केलेलं आहे. त्यामुळं एक गुंठ्यामध्ये भाजीपाला आणि राहिलेल्या दोन गुंठ्यामध्ये फळझाडं आणि फळझाडांच्या बाजूला वेली, दोडका, घेवडापासून वेगवेगळ्या प्रकारचे वेली त्या झाडांवरती आम्ही चढवून दिलेल्या आहेत. त्यानंतर औषधी वनस्पतींचं आम्ही एक त्याच्यामध्ये वेगळं क्षेत्र केलेलं आहे. लगेच दवाखाना ह्या कन्सेप्टपेक्षा आपल्या घराला लागणारे जे काही प्रायमरी औषधोपचार असू शकतात ते आपल्या इथंच तुळस असेल, कोरफड असेल, पुदिना असेल, शेवगा असेल, अक्कलकारा असेल, मधुनाशिनी असेल, तर असे वेगवेगळ्या औषधी वनस्पती पण आपल्या घराच्या बाजूला जर सांभाळल्या तर लगेच दवाखान्याकडे पळायची आणि लोकांची घरं भरायची गरज नाही आहे. हे सगळं तीन गुंठ्यामध्ये आम्ही केलेलं आहे. चौदा वर्षानंतर आम्ही एवढं सांगू शकतोय की साधारणपणे ह्याच्यातून वर्षाला तीस ते बत्तीस हजार रुपये आपल्या एका कुटुंबाचे वाचू शकतात. आणि हे सगळं सेंद्रिय पद्धतीने आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं एक रुपयाचं विष आपल्या शरीरामध्ये जात नाही. आणि आपली जेवढी गरज आहे तेवढ्या गरजेचा भाजीपाला आपल्याला मिळू शकतो. रोज ताजी फळं मिळू शकतात. आता जरी आपण बघितलं तर आज जर तुम्ही माझ्या इथं आला तर अकरा ते बारा प्रकारच्या भाज्या तुम्ही लगेच दुपारी जेवणामध्ये खाऊ शकता. सहा ते सात प्रकारची फळं तुम्ही आता इथल्या इथं खाऊ शकता. फुलं पाहिजे तेवढं छानपैकी हार करून गजरे करून घेऊन जाऊ शकता किंवा गुलकंदसुद्धा बनवू शकता. आणि हे सगळं तुम्हाला सतत मिळत राहणार आहे. आज आमची अवस्था अशी आहे की आम्ही शेतकरी आहोत, पण भाज्या आम्ही विकत आणतो. का?
जर आमच्याकडे पिकतंय तर आम्ही विकत आणून जर खाणार असेल तर बाजारपेठेतून ज्यावेळी येतं ते महागच पडणार आहे. मग महाग पडते म्हणून आपण जास्त खात नाही, थोडंच खातो. थोडं खाल्लं की परत आजार आहेत, एक चक्र तयार होतं आणि मग परत आपण म्हणतो शेती परवडत नाही, दवाखान्यावर पैसा जातो. हे सगळं थांबवायचं म्हटलं तर प्रत्येक शेतकऱ्याने कमीत कमी माझ्या मातोश्री मनीषाताई भांगे यांनी जे केलं आहे की तीनच गुंठा जागा, आपण म्हणतो दहा एकर आहे, वीस एकर आहे, तीन गुंठा जागा आपल्यासाठी काढावी. आपल्या भागात पिकणारी सगळी झाडं लावावी, आपल्या भागात येणाऱ्या सगळ्या पालेभाज्या लावाव्यात, त्याचं बी आपण वाढवावं, आपल्या भागातली सगळी फुलं, औषधी वनस्पती जे जे आपल्या भागात येऊ शकतंय. कारण हे आमचं मॉडेल आहे ना, हे सगळं निसर्गाला चिटकून असणारं मॉडेल आहे. इथं आता मधमाशाची सात पोळी आहेत आमच्याकडे, आत्ता दोनशेपेक्षा जास्त पक्षी आमच्याकडे राहतात, आमच्याकडे दहा मीन राहते. त्याच्यानंतर मधमाशाची वेगवेगळी पोळी इथं आहेत. आणि हे सगळे तुमच्यासोबत आल्यामुळं शेती पण भरपूर भरभरून देते. निसर्गाचं एक सगळं एकात्म स्वरूप इथं तयार होऊन जातं. आपण प्रत्येकाने पण ते करूया. हा झाला एक भाग. दुसरा भाग, या तीन गुंठ्यासोबतच शेतकरी म्हणून आपलं अजून कुटुंब आहे, शिक्षण आहे, लग्न आहे, ते सगळं आहे. तर हे करण्यासाठी पण आपण शेतकऱ्याने दुसऱ्या दोन गोष्टी केल्या पाहिजेत. त्यातली एक गोष्ट आहे, आपल्याला लागणारी कडधान्य, तृणधान्य आपण स्वतः पिकवूया. अर्धा एकरामध्ये एक घराचं सगळं पिकवता येतं. गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, हुलगा असेल, मटकी असेल, उडीद असेल, मूग असेल, तर एक अर्धा पाऊण एकर आपण स्वतःसाठी ठेवावं. आणि बाजारामध्ये ज्याला चांगला भाव आहे अशा काय गोष्टींची आपण लागवड करावी. जसं माझ्याकडे मी आम्ही गवती चहा केला आहे आणि शेवगा केला आहे. शेवग्याची पावडर आम्ही करतो. शेवग्याची पावडर पण आमची ऑनलाईन पद्धतीने देशातच नाही तर देशाबाहेर पण जाते. गवती चहा पण आमचा कंटिन्यू जातो. म्हणजे वर्षभरात आम्ही एक दीड एकरामध्ये साडेतीन ते चार लाखाचं उत्पन्न पण काढतो. ते उत्पन्न आणि आपल्या स्वतःसाठी लागणारं सगळं. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही आमच्या पुढच्या पिढीला काय देणार? कारण आज पर्यावरणाची किती हानी झालेली वेगळ्याने सांगायची गरज नाही. मी माझ्या मुलाच्या दुसऱ्या वाढदिवसाला बांधावरती तीनशे पन्नास सागाची झाडं लावली. ही झाडं ज्यावेळी माझा मुलगा वीस ते बावीस वर्षाचा होईल ना, त्यावेळी साधारणपणे पन्नास लाख ते साठ लाख रुपये झाडं असतील. आज त्याचा फायदा असा आहे की तिथं पक्षी भरपूर राहत आहेत, मधमाशाची पोळी आहेत, त्याच्यावरती शेताला वनभिंत तयार झाली आहे आणि त्याच्यातून मग कीड नियंत्रण होतं एका बाजूला आणि फिक्स डिपॉझिट म्हणून ती झाडं वाढत जात आहेत. म्हणजे आपल्याला पर्यावरण संरक्षण पण करता येऊ शकेल.